नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाची बैठक होती निवडणुकीच्या संदर्भात, उमेदवाराच्या निवडीच्या संदर्भात. तिथे अक्षरशः मारामारी झाली. ही अत्यंत दुःखद मनस्ताप देणारा प्रकार आहे हा. कारण मराठा समाजाचे जे मोर्चे निघत होते लाखो लाखोने, आदर्श नमुन्याचे उत्तम नमुना होते ते, अत्यंत शिस्तबद्ध, शांतपणे आणि अगदीच कौतुकास्पद असे मोर्चे निघत होते. कुठेही गालबोट लागलं नव्हतं. पण आता थोडं अतीच झालं होतं, म्हणून जाळपोळी झाली, दगडफेकही झाली. आणि आज तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अक्षरशः कार्यकर्त्यांमध्ये मारामारी झाली. ही अत्यंत दुःखदायी मनस्ताप देणार आहे. आता हे याच्यामध्ये कसं आहे, राजकारण घुसल्यामुळे हे सगळं झालं. जोपर्यंत ते आंदोलन म्हणून आंदोलन होतं तोपर्यंत ते आदर्श होतं, उत्तम होतं, सगळं काही व्यवस्थित होतं. पण आता तिथे राजकारण घुसलेलं आहे आणि जिथे राजकारण घुसलं मग तेथे काही खरं नसतं. तिथे सर भयंकरच प्रकार जातो तिथे. आता मराठा समाजातर्फे प्रत्येक मतदारसंघात एक एक उमेदवार दिला जाणार आहे. आणि मग मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी नावं सुचवा असं सांगितलेलं आहे. मग हे नावं सुचवण्यासाठी बैठक बोलवली होती. तर मग काहींना परस्पर टाळलं, काहींना डावललं, काहींना तर तुम्ही इथे कशाला आलेत असंही विचारण्यात आलं. आणि जे काही कोणी महत्वाकांक्षी असतील ते आपलंच घोडं दामटत राहिले असतील आणि म्हणून मग ही मारामारी झालेली आहे. हे उमेदवार उभं करणं चुकीचं होतं, चुकीचं आहे ते. आम आदमी पक्ष माहिती नाही अरविंद केजरीवालांचा, त्यांनी सुरुवातीला सांगितलं ना, आम्ही प्रामाणिक येऊ, भ्रष्ट घेणार नाही, आमका नको तमका नको. असं वाटलं तर आदर्श लोकच भरले जातील. पण तो लवकरच तो फुगा फुटला आणि आज अरविंद केजरीवाल सकट त्याचे 3 मंत्री तुरुंगात आहेत.
आणि अजून बरेच जण रांगेत आहेत. मग एक कट्टर इमानदार पक्षाकडून एकदम कट्टर भ्रष्टाचारीकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली आहे. शेतकरी संघटनेचे नेते आपले शरद जोशी होते, त्यांनी पाहिलं की याचं आंदोलन करून अमकं करून काही मार्गच निघत नाही, काही प्रश्न सुटत नाही. मग त्यांनाही वाटलं की आपणच राजकारणात शिरावं. त्यांना सुद्धा दारुण अपयश आलं, त्यांना सुद्धा राजकारणात जम बसला नाही, जमलं नाही ते. आणि याचं प्रत्येकाला नाही जमत ना ते. आणि हे आपण तुम्ही समजा मराठा समाजाने उमेदवार उभे केले प्रकाश आंबेडकरांच्या युतीने सोबत का असेना किंवा स्वतंत्र का असेना, जर उमेदवार उभे केले ते निवडून पण येतील कदाचित, 2-4 जण निवडून पण येतील कदाचित, जवळजवळ ती शक्यता नाहीच आहे. पण जर ते निवडून आलेच तर ते मनोज जरांगे यांचा जो काही पक्ष असेल त्याच्यामध्ये राहतीलच याची बिलकुल खात्री नाही आहे. आधी जिहादी मानसिकता असलेला असदुद्दीन ओवैसी तो माणूसही जिथे जिथे मुसलमान बहुल विभाग आहे तिथे तिथे मुसलमान उमेदवार उभे करतो, त्याच्यातले काही निवडून पण येतात, पण तेच लवकरच आणखी पक्षांतराकडून जे सत्ताधाऱ्याकडे निघून जातात ते लोक. मग मराठा समाजाचं तेच होणार आहे, हे लिहून ठेवा, हा शब्द आहे माझा आला. हे सुद्धा फुटणार, सत्ताधारीकडे पक्षा जाणार, पक्षाकडे जाणार, मंत्रीपद पटकवणार किंवा आणखी दुसरं काही. थोडंसं याच्याप्रमाणे सहज आपण विकले जातो, ही आपली शोकांतिका आहे. आणि हे जे उमेदवार उभे करण्याचं धोरण आखलं अत्यंत चुकीचं होतं. त्याला पाय पडणारच होते, त्याच्यात रणधुमाळी माजणारच होती, कारण तो काही पक्षभिक्ष नाही आहे, तो ते एक आंदोलन होतं ते. आणि मग आता काय झालं, आता तिथे राजकारण शिरलं. मग आता हे जे मोठे मोठे पक्ष आहेत, मग ते काँग्रेस असो, भाजप असो, शिवसेना असो, उद्धव गट, ठाकरे गट, शरद पवार गट असो, यांच्यामध्ये सुद्धा आपण बघा केवढा गदारोळ माजलेला आहे. आजही युती असो की आघाडी असो, सर्वच्या सर्व उमेदवार त्यांना अजून नावं जाहीर करता येत नाही.
मग अजून तर यांचं तर पक्षाचं कुठलंच काहीच नाही आहे. मग यांच्यात तर केवढा गोंधळ माजणार आहे, सगळा सावळा गोंधळ आहे. ही लोक नाव सुचवणार, मनोज जरांगे ठरवणार. तुम्ही आता कसे काय ठरवणार? तर तुमचा एवढा संपर्क आहे का? ते प्रामाणिक आहेत का? ते भ्रष्टाचारी नाही आहेत का? ते भ्रष्ट होणार नाही, ते विकले जाणार नाही की ते दुसऱ्या पक्षात जाणार नाही, याचे काही हमी नाही. आणि सगळं बट्ट्याबोळ होणार आहे. राजकारण आहे, इथे काहीही घडतो. इथे निष्ठा विष्ठा सगळं सगळं पक्ष, ध्येय, धोरण याच्याशी काही घेणं, सत्ताच हेच फक्त निष्ठा, एकमेव निकष. जिकडे पोळी तिकडे टोळी, तिथे सत्तेची पोळी जिकडे तिकडे टोळी धावणारच. मग ते कुठल्याही पक्षाचं असो, मराठा समाजाचं नाही म्हणत मी, त्यांना नाही एकटा दोष देत. आणि प्रकाश आंबेडकरांबरोबर युती करताय, चांगली गोष्ट आहे, पण त्या युतीबद्दल मी खूप साशंक आहे. पण प्रकाश आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत ते हिंदूंचा, ब्राह्मणांचा आणि मराठ्यांचा तीव्र द्वेष तिरस्कार करतात. ते भयंकर द्वेष तिरस्कार करतात ते. म्हणजे हे विळ्या भोपळ्याचं साप मुंगसांचीच युती होणार आहे. यांचा कोणाकोणावर भरोसा राहणार नाही. आणि त्यांची आघाडी म्हणा की युती म्हणा का काय असेल ते झाली तरी, म्हणून त्याच्यामध्ये जे दुराग्रह आहेत, जे एकमेकाबद्दल द्वेष आहे, राग आहे, तिरस्कार आहे, तो तर काही जाणार नाही. मग यांचं जमणार कसं, हाही एक मोठा गंभीर प्रश्न आहे. खरं म्हणजे मनोज जरांगेंनी ते म्हणतात की राजकारण माझा पिंड नाही, एकदम बरोबर सांगितलं त्यांनी. प्रामाणिक माणूस ते खरं सांगत असतो. मग तुमचा पिंड नाही ना, मग तुम्ही या भानगडीत पडूच नका, या भानगडीत पडूच नका, कारण तुम्हाला वाईटच अनुभव येणार आहे, हे पक्क लिहून ठेवा. आणि आज जे छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलं ते उद्या इतर ठिकाणी घडणारच नाही याची काही हमी नाही आहे. हेही महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून मी तर सांगेल मनोज जरांगे यांना की या भानगडीत नका पडू, याच्यातनं चांगलं काहीच निष्पन्न होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.